नमस्कार मित्रांनो, जलसंपदा डिपार्टमेंट दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात आली होती बघा, सरळसेवा भरती. तर त्याचं निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता तुम्ही, जलसंपदा डिपार्टमेंट विभाग पुणे अंतर्गत जी जाहिरात आली होती बघा दोन हजार तेवीसमध्ये, त्याची एक्झाम ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली होती. तर इथं कट ऑफ पण दिलेलं आहे आणि किती कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे बघा. कोणत्या झोनमध्ये साठी एक्झाम होती बघा, पुणे झोनसाठी. पदाचं नाव स्टेनोग्राफर होतं बघा, बघू शकता तुम्ही. एकूण जागा तीन जागा होता, तीन जागासाठी ही जाहिरात होती मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, कॅटेगरी वाईज दिले इथं कट ऑफ. तर एकशे सदुसष्ट सॉरी एकशे सदतीस मार्क कट ऑफ झाले जाहीर झालेले आहे मित्रांनो, एस सी कॅटेगरीचा एकशे सदतीसवरती. आणि बघू शकता तुम्ही ओबीसीचं बघा एकशे एकसष्टवरती कट ऑफ जाहीर झालेला आहे आणि ओपनसाठी एकशे चौसष्टवरती कट ऑफ जाहीर झालेला आहे. तर असे बघा तिघ जणांचं इथं नियुक्तीसाठी शिफारस केलेली उमेदवाराची यादी बघा, तिघ जणांचं सिलेक्शन झालेलं आहे निम्न श्रेणी लोक या पदासाठी, बघू शकता तुम्ही. तर यांचं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार मित्रांनो. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमची नियुक्ती होईल मित्रांनो. तर बघा खाली काय दिलेले उमेदवाराची प्रतीक्षा यादी बघा, खाली प्रतीक्षा यादी दिलेली मित्रांनो. प्रतीक्षा यादीमध्ये किती जणांचं आहे नाव, चार जणांचं नाव आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. प्रतीक्षा यादीमध्ये चार जणांचं वेटिंगवरती ठेवण्यात आलेलं आहे. तर त्यांचा स्कोअर बघू शकता तुम्ही एकशे छप्पन, एकशे पन्नास, एकशे सव्वीस, एकशे चोवीस असे स्कोअर आहे मित्रांनो. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तुमची नियुक्ती होणार आहे मित्रांनो. डॉक्युमेंट व्यवस्थित रेडी ठेवा, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरच होऊ शकतं. सर्वांना खूप सर्वांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.